अनेक म्हणजे कोणी असू शकतो ना सगळे आणि अनेक मध्ये अंतर अनेक जर प्रादेशिक काँग्रेस मध्ये विलीन होणार असतील तर कसं गणित असेल मला नाही माहिती याचं उत्तर आदरणीय पवारसाहेबच देऊ शकतील एकतर आणि आता ह्या वेळेस अजून लोकसभा चालली आहे त्यानंतर दोन तीन महिन्यावरच विधानसभा आहे आणि काँग्रेसच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरूंनी जी दिशा दाखवली होती त्या विचाराचे ते सगळे पक्ष इंडिया अलायन्स मध्ये आता आहे त्याच्यामुळे ते काम या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि जी गडपशाही या देशात आज होते ती मोडून काढण्याची जबाबदारी आणि नैतिकता करत आहे म्हणजे नैतिकता राहिलेलीच नाही दुर्दैवाने आयुष्य दुःख आणि वेदना दिलेली बारामती लोकसभेच्या निवडणुकीत राज्याचे नव्हे देशाचे नव्हे अमेरिकेतून न्यूयॉर्क टाइम्स काल तर ब्लुमबर्ग मध्ये आल्या होता आता व्हॉइस ऑफ अमेरिका इथे आले त्यामुळे अर्थातच लोकांच्या मध्ये क्युरिअर्सिटी असते आणि ताकद बारामती आणि शरद पवार ज्या लोकसभेच्या अमेरिकांना तक्रारी केलेल्या आहेत कि तक्रारी किती आणि तक्रारी केलेली आहे पी डी सी बँक नसायला पाहिजे विथ रेकॉर्ड विथ डेटा म्हणजे पैसे वाटपायचा डेटा आणि व्हिडिओ बँका उघड्या असल्याचा व्हिडिओ आणि डेटा आणि दमदारी या सगळ्याचे ऑफिशियल व्हिडिओ विथ टाईम लोकेशन हे सगळे इलेक्शन कमिशनला दिलेले आहे आमची अपेक्षा आहे की इलेक्शन कमिशन, कमिशन हा जो डेटा जो पारदर्शकपणे ऑन रेकॉर्ड आणलेला आहे त्याच्यावर एक सशक्त लोकशाही हे केंद्रबिंदू ठेवून नुसतं आम्हाला नाही येत देशाच्या नागरिकांना नाही कार्यकर्त्यांचं प्रेम आणि